तर इकडे विक्रांत चाललेले आहेत ऑफिस पार्टीला एकदम. तर मग मी म्हटलं क्लीन करता करता तुम्हाला एक नवीन गोष्ट मी घेतलेली आहे ती दाखवते. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. सो आता घरातला सगळं आवरून झालेलं आहे, दुपारचं आमचं जेवण झालेलं आहे आणि आज विक्रांतच्या ऑफिसमध्ये ना ऑफिस पार्टी आहे त्यांची. सो तिकडे ते जाणार आहेत, त्याच्यामुळे त्यांना यायला पण थोडासा उशीर होणार आहे. त्याच्यामुळे मग आता आम्ही दोघीच घरात आहोत, मी आणि विहिका. तर विक्रांत आता आवरता येते, ते आल्यानंतर मग मी तुम्हाला त्यांचा छान असा लुक दाखवेल. की मी सांगणार आहे की ऑफिस पार्टी म्हणजे इथली Europe मधली जे ऑफिसमधले पार्टी असतात त्या कशा असतात. सो इथलं थोडंसं तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही शूटिंग करा तिकडे आणि म्हणजे आपल्याला आपल्या व्हिडिओजमध्ये ते ॲड करता येईल. तर इकडे विक्रांत चाललेले आहेत ऑफिस पार्टीला एकदम मस्त. <laughs>
बऱ्याच दिवसांनी जरा ऑफिस पार्टी आहे, सो जाऊन येतो.
हो, जाऊन या. आणि जमलं ना तर तिथला पण थोडासा व्हिडिओज घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा बघता येईल आपल्या की नाही का Europe मध्ये ऑफिसची पार्टी कशी असते.
पावसा पाण्यात ट्राय करतो.
येस, तर छान आणि मस्त दिसतायत.
चालेल, चला.
<laughs> एन्जॉय.
A few moments later.
आता म्हणलं विहिका झोपले तर छान सगळे कामं आवरून घ्यावी. आणि बऱ्याच दिवसापासून ना विहिकाचे जे कपडे होते ना ते मला सेपरेट सेपरेट कर व्यवस्थित ठेवायचे होते. खरं तर टॉप वेगळे आणि त्याच्या पॅन्ट वेगळ्या, स्कर्ट्स वेगळे. असं होतं तिला जर काही कपडे वगैरे घालायचे असतील ना तर असे एकत्र असतील तर काही सापडत नाही, पेअर्स सापडत नाही. सो त्याच्यामुळे मी म्हणलं की टॉप तिचे जे आहे ते वेगळे ठेवावे आणि स्कर्ट जे आहे ते वेगळे ठेवावे. तर आता बघू शकता तुम्ही एकदम विस्कटलेले आहेत तिचे कपडे. तर चला आता पटपट पटपट घड्या घालून घेते.
सो अशी होती विक्रांतच्या ऑफिसमधली पार्टी आणि त्यांनी फार जास्त शूटिंग केलेलं नाही आहे, पण जेवढं केलं आहे तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त त्यांचा कॉन्सर्ट वगैरे चालू आहे आणि भरपूर सारी गर्दी आहे. सगळे ऑफिसचे त्यांचे कलिग्ज होते. त्यानंतर त्यांना तिथे स्टार्टर आणि मेन कोर्समध्ये काय काय दिलं होतं हे तुम्हाला दाखवते मी. सो हे जे दिसतंय तुम्हाला हे त्यांचा मेन कोर्स होता आणि स्टार्टरमध्ये त्यांनी ह्या प्रकारची त्यांनी डिश दिलेली होती.
A few moments later.
तर आत्ताच विहिका झोपेतून उठली, तुम्ही बघू शकता. आणि <laughs> विहिका सगळ्यांना हाय कर, हाय, से हाय, हाय हाय. आणि ती झोपली होती आणि मग माझं घरातली सगळी कामं आवरून झाली, तर मग मी म्हटलं थोडा वेळ मी पण आराम केला. आणि आता संध्याकाळी उठले, मग मी म्हटलं की आता छान मस्त चहा करावा आणि विहिकाला सुद्धा छान काहीतरी खायला द्यावं, Pancake वगैरे. तर Pancake बनवण्यासाठी ना तिला इथे ना असं पॅनकेकचं मिक्स मिळतं जे ज्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं असतं, फक्त आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तव्यावर किंवा पॅनमध्ये छान पॅनकेक्स बनवायचे असतात आणि तुम्ही त्याच्यावर मध किंवा साखर टाकून वगैरे खाऊ शकता. सो आता माझा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता मी विहिकासाठी करते पॅनकेक्स. सो पॅनकेक्सचं हे जे मिक्स आहे ना पावडर, सो ते मी बनवणार आहे आणि तुम्हाला झटपट दाखवते की ते कसं बनवतात. अगदी सिम्पल आहे आणि तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. मला वाटतं आपल्या इंडियामध्ये पण हे मिळतच असणार आहे, रेडी मिक्स जे पॅनकेकचा प्रीमिक्स म्हणतो आपण त्याला, ते असतं ते. सो चला आता पटकन हे मिक्स पा थोडंसं मी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे त्याला. आणि आजचं वातावरण सांगायचं झालं ना तर इतकं क्लाउडी आहे ना, सकाळपासूनच पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना तर मी विचार केला होता की विहिका उठली की मग तिला थोडा वेळ बाहेर घेऊन जाईल गार्डनमध्ये खेळायला वगैरे, नाही का, म्हणजे तिचं तेवढंच तिला बरं वाटेल. पण पाऊसच एवढा आहे तर काय कोणी बाहेर पण नाही, गार्डनमध्ये पण कोणी नाही, सगळं ओलं झालेलं असणार. त्याच्यामुळे म्हणलं की राहू दे, घरीच आपण खेळूया. तर चला आता हे व्यवस्थित बॅटर आपलं छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण तापलेला आहे, त्याच्यावर टाकून घ्यायचं आणि तूप किंवा बटर हे टाकून तुम्ही ते बटर किंवा तूप टाकून तुम्ही ते भाजून घेऊ शकता. आता विहिकासाठी मी तूपच जास्त वापरते बटरपेक्षा.
तर आता पॅनकेक्स रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे Pancake झालेले आहेत. आणि तिला खूप मोठे असे आवडत नाही, छोटे छोटेच आवडतात आणि त्याच्यात ती छान आपली फॉकनी घेऊन खाते मस्त. तर चला आता पटकन तिला खायला देते. आणि <laughs> इथे तुम्ही बघू शकता तिचं काय चाललंय. तुला पाहिजे विहिका? वा, घे खाली बस, घे. हा खा. <laughs>
Hi.
खा. तर आताच विहिकाचा Pancake वगैरे खाऊन झाला मस्त आणि विहिका आता छान छान खेळतीये. हो ना विहिका, तुझं बनी आहे का हा? बनी बनी. आणि पप्पा कुठे गेले विहिका?
पप्पा नाही.
पप्पा कुठे गेले? नाही कुठे गेले ग? पप्पा नाही येत ना घरी, मग कुठे गेले?
Ashish.
Office office office.
Huh?
Vihika मला रोज व्हिडिओ करताना बघते ना की मी मोबाईल असा पकडून असं व्हिडिओ चालू करते आणि हाय हॅलो नमस्कार किंवा असं काहीही बोलते ना, तर ती बघते, माझं सगळं ऑब्झर्व करते की मी कशी बोलतीये.
Pata, Pata, Sita, Pata, Pati, Sisi, Kita, Pata, Kita.
तर ती बरोबर तशी बोलायला बघते कॅमेरामध्ये हात वगैरे करून, हात वगैरे करून. हो ना विहिका? आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि जे भांडे वगैरे होते ते सगळे मी डिशवॉशरला लावून टाकलेले आहेत. आणि आता मला हे किचनचा ओटा जो आहे तो क्लीन करायचा आहे. तर मग मी म्हटलं क्लीन करता करता तुम्हाला एक नवीन गोष्ट मी घेतलेली आहे ती दाखवते. सो तुम्ही बघू शकता हे जे आहे ना, हे किचनचं एक किचनसाठी मी एक वस्तू घेतलेली आहे. म्हणजे याला आपण म्हणू शकतो किचन जे आपलं इंडक्शन आहे ते क्लीनर आहे हे. आणि याला ना असं पुढे ब्लेड असतं. सो जितके तुमचे इंडक्शनवरचे डाग असतात ना, तर ते याच्याने छान क्लीन होतात. तुम्हाला मी दाखवतेच आता. तर इथे तुम्ही बघू शकता हे जे इंडक्शनच्या साईडला जे डाग आहेत ना, सो त्या डागांबद्दल मी बोलत होते. एकदम चिकट असतात, जे अजिबात हात हाताने किंवा कुठल्याही स्क्रबरने निघत नाही, ते आपल्याला याच्यानेच काढायचे आहेत. तर चला सगळ्यात पहिल्यांदा तर मी याला व्यवस्थित क्लीन करून घेणार स्प्रेने. सो तुम्ही इथे बघू शकता एकदम असं छान स्प्रेने क्लीन करून घ्यायचं आहे. आणि क्लीन झाल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता हा जो ब्लेड आहे ना, सो तो असा पकडायचा आहे, एकदम फोर्टी फाईव्ह अँगलला पकडायचा आहे आणि असा क्लीन करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जसं जसं मी एकदम, आणि जोर पण जास्त लावावा लागत नाही आहे, तर जसं जसं मी क्लीन करते ना तसं तसं तुम्ही बघू शकता याच्यावर.
तर आता तुम्ही बघू शकता एकदम छान क्लीन असा झालेला आहे. सगळे जे डाग डाग आहेत ना ते सगळे निघालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता एकदम असं क्लीन झालेला आहे मस्तपैकी. एक कुठेच असं आपला डाग वगैरे नाही आणि हात लावताना पण मला एकदम छान क्लीन वाटतं एकदम, नाही का. पहिला अगदी नवीन होता अगदी तसा. सो अशा प्रकारे ते छान क्लीन झालेलं आहे आणि तर खरंच हे खूप जास्त युजफुल आहे आणि मला तरी याचा खूप जास्त फायदा झालेला आहे. आणि तुम्हाला जर हे हवं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला लिंक नक्की देईल याची. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. आणि मी का लगेच आली, तिला कळलं की मी व्हिडिओ एंड करतेय. चलिये, हां, bye bye, see you, flying kiss.
See you.